वर्षात साईच्छा भजनाने काही सामाजिक कार्य चालू केलेत आणि जी सामाजिक कार्य होतात ती पूर्णपणे या साईबाबांच्या भजनाच्या मानधनातून होतात. एकही पैसा बाहेरचा वापरला नाही जात. सामाजिक कार्य काय, तर दोन हजार तेरामध्ये या भजन मंडळाने साधारणतः दीड ते दोन लाखाची मदत एका अनाथ आश्रमाला केली होती. ती पूर्णपणे या भजन मंडळाच्या पैशातून. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये पेणला एक वृद्धाश्रम होते, त्या वृद्धाश्रमाला दोन ते अडीच लाखाची मदत या भजन मंडळाच्या पैशातूनच. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये दोन कॅन्सर पीडित मुली होत्या, त्या मुलींचा पूर्ण ऑपरेशनचा खर्च या भजन मंडळाने उचलला. आणि दोन हजार सोळामध्ये एका अनोख्या पालखीचं आयोजन केलं. आज किती किती साई भक्त इकडे पालख्यांना चालत जातात, किती साई भक्त? बिंदास हात वरती कर. ओके, असे आहेत बरेच जण असतील. चलो, अच्छी बात आहे. जे चालत जातात त्यांच्यासाठी एक थोडंसं एक छोटंसं फेवर माझ्याकडून, फुकट आहे, घ्यायचं तर घ्यायचं, सोडून द्या. लहानपणी सहलीला गेला असाल तर तुमची आई तुम्हाला बरंच काही द्यायची, बॅगेत भरून लाडू घे, बिस्किट घेऊन जा, हे घेऊन जा, ते घेऊन जा. आणि आईला शिव्या घालायचो, कशाला भरलायस, मला घेऊन जायचं आहे, बरोबर ना? त्रास आपल्याला व्हायचा, आपल्याला घेऊन जायचे बॅग. आणि पण तिकडे पोचल्यावरती त्या बॅगेतून लाडू वगैरे मिळायचं, असं बरं वाटायचं, अरे आईने बरं झालं टाकलं नाही तर कोणी विचारलं नसतं मला, बरोबर ना? आज आपल्या आईला वाटायचं आपल्या मुलाला त्रास नाही झाला पाहिजे, बरोबर? कोणत्याच आईला नाही वाटत. आज तुम्ही नऊ दिवस चालता, डोक्यावरती रखरखतून, पायाला फोड येतात आणि तुम्ही शिर्डीला पोचता बाबांचं दर्शन घ्यायला, बरोबर? आज माझ्या आईला चालत नाही, मला त्रास झालेला. आज साई म्हणजे आई, तर माझ्या बाबांना तरी कसं चालेल हो, त्रास झालेला. माझा मुलगा त्रास करून शिर्डीला पोचतो, तरी पण तुम्ही चालता. बघा, जमलंच तर चेंज करा काहीतरी, जमलंच तर, कोणाला अशी जबरदस्ती नाही. हे फक्त एक सांगण्यामागचं कारण, भक्ती बऱ्याच वेगळ्या प्रकारे करता येते. बाबांनी आज दुसऱ्यांची सेवा केली, आपण आपली स्वतःची सेवा करून घेतो. बाबांकडे जाऊन बाबांना बोलता, माझा काहीतरी एक छोटासा मेवा द्या मला, तुमची सेवा करतोय. तुमची सेवा त्याच्यात काहीच नसते. नऊ दिवस तुम्ही चालता आणि ह्याच्यातून मला तरी वाटतं कोणती भक्ती, खूप कमी लोक भक्तीच्या नादात चालतात आणि खूप कमी लोक वेगळ्या पिकनिक, अजून बऱ्याच गोष्टी असतात पिक साई पालख्यांना, तर त्या गोष्टीसाठी चालतात. तर आम्ही एका पालखीचं आयोजन केलं, जी पालखी नऊ दिवस चालत नाही, जी पालखी चार दिवस एका गावात जाते आणि काम करते आणि मग शिर्डीला जाते. आज शेतकरी आत्महत्या करतोय हा फक्त विषय नाहीये, हा आपल्यासाठी एखादा असा विषय आहे जो विषय आपण कुठेतरी उचलून धरला पाहिजे. तर साईच्छा भजन मंडळाने हाच विषय उचलून धरला आणि गेल्या वर्षीपासून एका अनोख्या पालखीचं आयोजन केलं, जी पालखी एका गावात जाते, जी तुम्ही कसाऱ्या घाटाला चढता उतरता, त्या कसाऱ्या घाटापासून एक साधारणतः तीस किलोमीटर आतमध्ये काही आदिवासी पाड्या आहेत जिकडे मुबलक गरजा सुद्धा मिळत नाही, त्या गावात जाऊन मुबलक गरजा, त्या मुबलक गरजा कोणत्या त्या आपण सांगतो. आम्ही तिकडे जाऊन एक डिजिटल शाळा बांधली. त्यानंतर तिकडे दर महिन्याला एक मेडिकल कॅम्प होतो, कारण का तिकडे डॉक्टर तिथपर्यंत पोहोचत नाहीत. त्याचबरोबर त्यांना आपले जे आपण जुने कपडे एक दोन महिने झाले की फेकून देतो, ते कपडे कुठेतरी त्यांना मिळतील याची सोय करून दिली. त्याचबरोबर तिकडे पूर्ण त्यांची घरं सजवली आणि मग शिर्डीला पोहोचलो. ह्याच्यामध्ये आम्ही आमची स्वतःची सेवा काहीच नाही केली.
आज शेतकरी आत्महत्या करतोय तर आपण त्याला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न करूया. बाबांनी दीनदुःखींची सेवा केली, आपण पण त्यांची तीच सेवा करूया. आज आपल्याला बाबांनी बरंच काही दिलंय, सगळं बरं चाललंय, पण काही जणांचं खरंच बरं नाही चाललंय, तर त्यांच्यासाठी आपण उभे राहूया. तर हा प्रयत्न म्हणून आज लाखो साई भक्त जर का शिर्डीला चालू शकतात आणि नाही मोठ्या करोडोंची उलाढाल करू शकतात, तर तेच जर का लाखो साई भक्त एखाद्या गावात गेले तर कदाचित एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. हाच एक छोटासा प्रयत्न. आज तुम्ही नऊ दिवस चालता, आज तुम्ही नऊ दिवस चालता स्वतःसाठी, बाजूवाल्यासाठी तरी कोणी मागणारच नाही. आज कोणी शिर्डीला गेला तरी बाबांना हेच बोलेल की बाबा किंवा साईनाथ देवा माझ्यावर लक्ष ठेवा, बाकी कोणावर नाही ठेवलं तरी चालेल. आज प्रत्येकजण स्वतःसाठी जातो, कोणी ह्याचं भलं व्हावं म्हणून मी चालणार तर नाही, माझं भलं व्हावं म्हणूनच चालणार. आज तुम्ही चालता स्वतःसाठी आणि आम्ही जेव्हा तुम्ही शिर्डीला पोहोचता तेव्हा बाबांना बोलता की बाबा मी तुमच्याकडे चालत आलोय, काहीतरी बरं करण्याचा प्रयत्न करा. आणि जस आम्ही शिर्डीला पोहोचलो जस बाबांना हक्काने सांगितलं बाबा स्वतःचं नाही तर शंभर जणांचं भलं करून तुमच्याकडे आलोय. तर हा एक छोटासा प्रयत्न घेऊन आज आम्ही ही साई पालखी काढली आहे. या साई पालखींना आज आमचा प्रयत्न आहे की तुम्ही आमच्याबरोबर काम करू नका, जमलंच तर स्वतःची एक पालखी काढा, जी पालखी चार दिवस जाऊन श्रमदान करेल. आणि यावर्षी सुद्धा ही पालखी निघते. ही पालखी निघते एप्रिलमध्ये तिसऱ्या आठवड्यात शेवटचे चार दिवस, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. ही पालखी कसाऱ्यापासून एक साधारणतः वीस ते तीस किलोमीटर आतमध्ये पाचघर म्हणून गाव आहे, त्या गावात जाऊन काम करणार आहोत. तिकडे पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही पालखी ज्यांना शक्य होईल त्यांनी या, तो आनंद वेगळा असतो. आणि जमलंच तर मूर्तीमध्ये देव शोधू नका, जमलंच तर माणसामध्ये देव शोधा, कारण का माणसामध्ये कुठेतरी देव आहे. मानव सेवा हीच खरी कुठेतरी ईश्वर सेवा आहे, कारण का आजकाल माणूस दगडात देव शोधायला लागलाय. असो एक छोटासा आम्ही समोर एक दानपेटी लावू, त्या दानपेटी तुमचं एक रुपया.